नमस्कार, माझं गाव जोगवडी. सुनील शशिकांत राजे भोसले, अ, श्रीमंत छत्रपती उदयनराजे अ, भोसले यांचा सुपा परगणा प्रमुख. आज अ, इथं कारण असं की हा अ, जोगवडी म- जेजुरी रस्ता आहे, तर ह्याची फार दयनीय अवस्था होती आणि हे माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार अ, यांच्या माध्यमातून व सोमेश्वर कारखाना अ, याचे चेअरमन आपले पुरुषोत्तमदादा जगताप तर यांच्या माध्यमातून अ, ह्या कामाला अ, आज सुरुवात अ, झाली आहे. तर ह्या कामाचा विषय सांगायचं म्हणजे इथं मोठी मोठी झुडपं वाढलेली म, होती, तरी समोरून एखादी गाडी आली तरी ती दिसायची नाही आणि रात्रीचं अ, सुद्धा लोकांना येण्या जाण्यासाठी बी ह्या रस्त्याचा उपयोग करावा लागतो.
कोणता रस्ता आहे हा?
हा, आणि हा जोगवडी जेजुरी रा- रस्ता आहे. आणि अ, य- याचं म- महत्त्वाचं कारण म्हणजे एम I D C जवळ असल्यामुळे रात्रंदिवसा या रस्त्याची ये जा चालू असते. त्याला खड्डे बी क- अ, भरपूर पडलेले आणि मी पंचायत समितीचे आपले लडकत रावसाहेब यांच्याकडं नेहमी पाठपुरावा करतो, पण तरी बी त्या लेअर होणारे असे काही उडवाउडवीचीच उत्तर आम्हाला म्हणजे कायमस्वरूपी मिळत असतात. आणि तरी आम्हाला आज सोमेश्वर कारखान्याने सहकार्याने अ, देऊन आज जे सी पी दिला. आम्ही आज त्याचे खड्डे बुजवत आहे, परत अ, त्याची जो झुडपं वाढलेली आणि हायवा वगैरे म- मोठ्या मोठ्या गाड्या, त्याच्यामुळे बी ह्या रस्त्याचं लगेच अ, नुकसान बी अ, होत असते. आणि मा मागच्या एक पाच सहा महिन्यापूर्वी एक दोन तीन ॲक्सिडेंट बी झाली चांगली जबरी, त्यात माणसांना फार जीव बी गमवावे लागले. तरी आज अ, मी सोमेश्वर कारखान्याचे अ, म- व सर्व म- राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचे मी आभार मा मानतो. जेजुरी जोगवडी रस्ता आहे, तर ह्याचं काम आता तात्पुरती मलमपट्टी झाली, पण तरी बी ह्याचं काम लवकरात लवकर व्हावं हे अ, राज्य सरकारला व नेते मंडळींना आमची नम्र नम्र विनंती आहे पंचकृषीतल्या ग- ग्रामस्थांच्या वतीने. जय हिंद, जय महाराष्ट्र.